नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आजचा व्लॉग आहे आपला Ganesh Chaturthi, म्हणजे कोकणात कशा प्रकारे गणपतीचा सण साजरा केला जातो, कशा प्रकारे गणपती बाप्पाचे आगमन होते, यावरती हा ब्लॉग असणार आहे. तर नक्की शेवटपर्यंत पहा. यावर्षी मला डेकोरेशन थोडं वेगळं करायचं होतं, यासाठी मी एक आठवड्याआधीच डेकोरेशनची तयारी चालू केली होती. तर पहा आपली तयारी कशी चालू आहे ती.
Memories die out too hard.
तर गुड मॉर्निंग. आज गावी आपला दुसरा दिवस आहे आणि आज तारीख आहे चार आणि गणपतीला फक्त राहिले तीन दिवस. तर आपलं डेकोरेशनचं काम चालू आहे, तुम्हाला दाखवतो मी. आणि कालचा दिवस हा पूर्ण साफसफाईत गेला आपला, चांगला होता दिवस. आणि रात्री थोडं डेकोरेशन पण केलं आहे, ते मी तुम्हाला दाखवेल. तर काल रात्रीपासून ही तयारी कंप्लीट झाली आहे. आपलं मुख्य प्रवेशद्वार आपण बनवलं आहे आणि ह्याचे आपण दोन बुरुज बनवायचे आहेत साईडला, ते आता थोड्या वेळात चालू होईल.
होय देते थांब देते. होय होय. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
आमच्याकडे गणपती बाप्पाचे आगमन हे एक दिवस आधी होते. मूर्तिकार सर्वांचे गणपती एक दिवस आधी त्यांच्याकडे पोहोचवतात.
किती रे वा मोरया.
तर पाहू शकताय आपलं गणपतीचं दुपारी आगमन झालं आहे आणि आपलं डेकोरेशन सुद्धा कंप्लीट झालं आहे. हे आमची गणपतीची मूर्ती या वर्षीची. तर आमचं डेकोरेशन हे पूर्णपणे झालेलं आहे. तर पहा तुम्हाला डेकोरेशन कसं वाटतं. तर उद्या आमचे गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत. आमच्या वाडीत कोमल यांच्या घरी हरतालिके मातेची पूजा होती, तर मीही तिथे गेलो होतो.
बाळदेवी हरतालिके माते याचे प्रमाणे ती काय येडी वाकडी सेवा केलेली या काय त्याच्यातून चुका बिका घडल्या असतील त्या माफ कर आणि सगळ्यांचा सुखीला सांभाळ कर या देव.
हरतालिका माते की
जय.
तर आज आपले बाप्पा विराजमान होणार आहेत आणि इकडे आमच्याकडे गणपती बाप्पाची तयारी चालू आहे जोराजोरात. अ, बाजारात सजावटीसाठी खूप साऱ्या वस्तू उपलब्ध आहेत. तर पूर्वी सजावटीसाठी या वनस्पतींचा, फळांचा, फुलांचा वापर केला जात होता. तर यामध्येच हरणा, तिरडे, कांगला, शेरवडा, कौंडाळा, बिडा अ, या गोष्टींचा वापर करून मंडपी सजवल्या जायच्या, म्हणजेच सजावट केली जायची. तर आपल्या गणपती बाप्पांचं विराजमान झालेलं आहे. गणपती बाप्पा मोरया. इकडे गणपती बाप्पाच्या नैवेद्याची तयारी चालू आहे आणि वाडीतील सर्व लोक एकत्र येऊन सर्वांच्या घरी गणपती बाप्पाची आरती केली जाते. तर पहा कोकणात कशा प्रकारे आरती आणि भजन केले जाते.
रोहन परब यांच्या घरी करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी या देवीचं डेकोरेशन केलं होतं आणि मला हे डेकोरेशन खूप आवडलं, खूप छान केलं होतं त्यांनी. तर हे पाहताय हे तुषार राणे यांच्या घरचं डेकोरेशन आहे. खूप छान डेकोरेशन केलं त्यांनी आणि खूपच मस्त. दुसऱ्या दिवशी आपल्या घरी आंबोळ्यांचा बेत होता आणि सोनल वहिनी ह्या आंबोळ्या करतायत. तर पहा, खूप क्रिस्पी आहेत आणि छान मस्त बनले आहेत. आम्ही आता वरल्यात आलोय, म्हणजेच डोंगरा भागात आहे आणि वरून पाणी येतं, ते डोंगरातून येतं, ते खाली नदीला पोहोचतं. आणि आता चाललोय आपण बावडी पाहायला.
हे काय पाणी चांगलं आहे रे यावेळी.
तर माझ्यासोबत आहे अक्षय आहे, विशाल आहे आणि निलेश सुद्धा आहे. तर निलेश आमचा गाईड होता. तर यावर्षी नवीन जे ओवासणार आहेत त्यांना चान्स होता आणि इकडे सगळी ओवशाची तयारी चालू आहे महिलांची. तर पहा,
वॉशरूम जाऊन येऊया.
हे असं आपण देवाच्या पुढ्यात
तिकडे जरा दोन मिनिटं.
आणि गणपतीच्या पण पुढ्यात तसंच ठेवायचं.
अक्षयदादा आणि वहिनी यावर्षी नवीनच ओवासले आहेत.
तुळशीला केलं ना, ठेव सध्या ठेवते. मग जरा मग पाच जरा इथे फिरायचं.
असं उघडून दाखवा आम्हाला, ते बघायचं आहे ठसठशीत.
औषध सगळ्यांना.
आणि हे आता ठेवलं इथे गणपतीला.
हा,
बरोबर ना?
गणपतीला एक सूप ठेवायचं की एक पान ठेवायचं?
आम्हाला ते बघायचं आहे ठसठशीत.
पान फुलला.
हा, मग पान ठेव, पाच फुलात.
तसं संध्याकाळी अक्षयला म्हणजे कापायला.
बोला गणपती बाप्पा मोरया.
काय पटकन.
हा, वर पकड.
जाऊ नको. हम्म.
पाया पडते. कोण गेला आतमध्ये?
<laughs>
कडक.
प्रत्येकानं आपापल्या गावाला पहिले द्या, नंतर आमच्याकडे येईल.
आ.
तो तो बरोबर.
काय फिरतो सगळीकडे. हम्म. नवीन वाचले आहेत.
द्यायची का द्यायची का? मीच बसतो पाहिजे.
आता थांबा, तिथेच थांबा.
ये तू पकड. हा, जास्त जड आहे बाबा.
हा, जड आहे. पाच नारळ आहेत ना.
हा, त्याचंच वजन जास्त आहे. Thank you, मला दिलं, thank you.
चोवीस कॅरेट. फक्त बॉक्स काढून घ्या, बॉक्स काढून घ्या.
हा, भरून देऊया आता, भरूनच भरूनच देऊया, भरूनच देऊया. येस,
बंपर.
हो असं घेतलं नाही की
अरे बा, ही पूर्वा
माझं पकडलं.
हे सोमकडे आहे.
तू नाही द्यायचं मम्माला.
मी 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 ते बघत होतो. बरं, सॉरी सॉरी, मला लक्षातच नाही राहिलं, सॉरी.
अरे हा हा, तुम्ही तिथे उभे होता.
हम्म, आई तिकडे गेलेली. हा, मागे हा, मागे घ्या, घ्यावंच लागणार. मग तिथलं घेऊन तिथे ठेवले ते ते
आता ह्यांना जायचं ना.
शंभरच्या आधी दहाची नोट ठेवून द्यायची.
तर अशा प्रकारे हा आपला ओशाचा कार्यक्रम पूर्णपणे पार पडला आहे. तर हे आमच्या वाडीतलं सकाळचं दृश्य आहे. पावसामुळे कोकणात सर्वत्र ठिकाणी हिरवळ पसरली आहे, हिरवं हिरवंगार वातावरण झालं आहे. तसेच डोंगरात दाट धुके, डोंगरातून वाहणारे छोटे छोटे धबधबे, खूप छान वातावरण झालं आहे कोकणात. तर आज पाचवा दिवस आहे आणि आज आमच्याकडे भजनाचा कार्यक्रम आहे. तर आमच्या गावातलंच हे मुरडेवाडीचं भजन मंडळ आहे, यांचंच भजन आहे आज आपल्याकडे. भजन मला पूर्ण अपलोड नाही करता येणार कारण की भजन हे एक तासाचं आहे. तर भजन मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती सेपरेट अपलोड करीन.
श्रीदेव रामेश्वर, श्रीदेव गाडेश्वर, श्रीदेव रवळनाथ, श्रीदेव गणपती गजानन, आई भवानी, आई निर्वादेवी, आई भराडी, आई कुलस्वामिनी, हरिहर. गुरुवर्य उदय राणे. वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, कशी डुमगत निघाली गवळण, निघाली गवळण, निघाली गवळण.
तर या व्लॉगच्या पार्ट टूमध्ये आपण पुढे गणपती बाप्पाचं विसर्जन दाखवणार आहे आणि एक डॅम बघितला आहे, तो डॅमसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर विसर्जनाला खूप धमाल केली आहे. तर स्टे ट्यून राहा पुढच्या व्लॉगसाठी. लवकरच व्लॉग अपलोड करीन मी. आणि जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.